शहापूर तालुका महाराष्ट्र नवनिर्माण सेनाच्या वतीने उग्र आंदोलनाचा इशारा. शहापूर तालुक्यातील भातसई येथील आदिवासी आश्रमशाळेतील अधीक्षक, मुख्याध्यापक व संचालक मंडळ यांच्यावर यांच्यावर कारवाई करण्याबाबत लेखी निवेदन माननीय प्रकल्प अधिकारी, एकात्मिक आदिवासी विकास विभागचे प्रकल्प अधिकारी हिवाळे साहेब यांना निवेदन देण्यात आले. शहापूर तालुक्यातील भातसई येथील संत गाडगे महाराज आदि आदिवासी आश्रमशाळे येथील एकशे नऊ विद्यार्थ्यांना अन्नातून विषबाधा स झाली होती. एकशे नऊ विद्यार्थ्यांपैकी काही मुले अत्यवस्थ असून प्रकृती चिंताजनक होती. सदरची घटना मुख्याध्यापक, अधीक्षक यांच्या हलगर्जीपणामुळे त्या मुलांच्या जीविताला धोका निर्माण झाला होता. तरी सदर बाब गांभीर्याने घेऊन संचालक मंडळ व अधीक्षक, मुख्याध्यापक यांच्यावर तात्काळ प्रशासकीय कार कारवाई करावी अशी विनंती महाराष्ट्र निर नवनिर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी निवेदनात म्हटले आहे. या बाबतीत आठ दिवसाच्या आत जर योग्य ती कारवाई केली नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना शहापूर तालुक्याच्या वतीने उग्र आंदोलन करण्यात येईल असे निवेदनात म्हटले आहे. सदर निवेदन देताना महाराष्ट्र नवनिर्माण सेनाचे नेते श्री संतोष शिंदे, तालुका अध्यक्ष विजय भेरे यांच्या समवेत पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. News reporter Deepak Chande, Mashal news network.
Sanjay Kismatrao, Kishore Darudkar, Rajesh Pathari, Sachin Kismatrao, Ram Bhoir, सगळे मनसेचे.
कालचा विषय आम्ही आलो त्यावेळी परिस्थिती गंभीर होती, तेव्हा नुसतंच बोलून तुम्हाला आम्ही सांगितलं, तुम्ही बोलले बाबा कारवाई करतो, तो विषय झाला.
बरोबर.
कालची वेळ अशी होती की तुमच्याशी जास्त चर्चा करण्यात किंवा काय नव्हता, हा हा
ते वेळ आता सकाळपासून शाळेवर होतो.
राजकारण करण्याची वेळ नव्हती.
सकाळी सहापासून दवाखान्यात होतो.
राजकारण करण्याची वेळ नव्हती.
हा.
तर त्यावेळी आम्ही शांत बसून ठीक आहे, ते सर्व झालं. आता आता यासाठी आलोय का बाबा जी काही कारवाई आम्ही तुम्हाला बोललो होतो ते आम्ही लेखी स्वरूपात देतो तुम्हाला, पण आतापर्यंत आता परत आम्ही गेलो होतो दवाखान्यामध्ये, तिथं परत एक सात आठ लोकांना आता आणले मुलांना.
हं. मुलांना.
तर ती मुलं तिकडं नेऊन, कारण ती कशी एकदाच तुम्ही बोलाल का घरी घेऊन गेले, पण त्याच्यावर तिथं
मदत लागते का? मग नाही म्हटलं. मग ते म्हणे मी येऊ का? म्हटलं सर मग याला बघू द्या आधी परिस्थिती, मी परिस्थिती बघून तुम्हाला सांगू शकेल, मला फोनवर अंदाज येणार नाही काय चाललंय, मी तुम्हाला काहीतरी वेगळं माहिती देईल ते चुकीचं होईल, मी एकदा बघतो डोळ्याने मग तुम्हाला सांगतो म्हटलं काय.
हा योग्य बरोबर.
मग मी त्यांना परत बघितलं तर फोन केला की सगळे मुलं सेटल आहेत तिथं ॲडमिट झाले, मग ते स्वतःहून आले.
आपण जेव्हा निघालो तेव्हा ते चार पाच जण होती ना हरिभक्त, दुसरी तर सर्व ओके झालेली होती बरीच त्यातली, ती पाच सहा त्यातली, पण तो एक दोन जण थोडी हे झालेली होती, घाबरलेली होती ते पुढच्या ह्याच्यातली त्याच्यावर.
हो, मुलं घाबरलेली होती ते मुलांचा त्या सांगा.
पण आता आमचं काय म्हणणं आहे तर.
याच्या पुढं या अशा घटना आज आपल्या किती आहेत शाळा,
हां. शाळा
तेवीस
तेवीस शासकीय आणि तेरा अनुदानित.
तर ह्या सर्व गोष्टीवरती आपण प्रमुख आहात. जेवढे चांगल्या पद्धतीने व्यवस्थित, आता कसं आहे एक उदाहरण झालंय, उद्या भविष्यात परत या घटना घडाव्या ना त्याची काळजी तुम्ही लोकांनी घ्यावी.
सर्क्युलर सर्क्युलर तयार झालं, मी आता दोन मिनिटात सही करतोय, म्हणजे तयार झालंय.
हा हा
सहीला टिपून टाकून येईल. आता कर्मचारी तिकडे पाठवले मी सगळ्या व्यवस्थेला ना, कमी कर्मचारी माझ्याकडे, पण दोन मिनिटात सर्क्युलर येईल.
हा
म्हणजे एकदम रेडी केलेलं आहे आम्ही, फक्त सही करायची.
हा.
तुमच्याकडे आहे ते? त्यांना दाखवायचं सर्क्युलर. म्हणजे तयार केलं, टाईप केलं.
झाला बेस्ट होईल. काय माहिती का, मेन मेन व्यवस्थापना ते आहेत, त्यांची काळजी आहे, मुलांना काळजी घेणं ते त्यांचा पार्ट आहे. आता त्यांच्या काय माहिती का, ते थातुमातूर होणार आणि त्याच्यानंतर आहे ना ते काय होईल ते नंतर ॲट्रॉसिटी पण दाखल केलं पाहिजे.
तुम्ही हे
अनुदानित शाळा आहे.
हा, अनुदानित शाळा आहे.
अनुदानित शाळा आहे समज, तर तुम्ही
कारण आता तुम्ही काय बोलले की ते अधिकार तुम्हाला नाही येत.
आहे ना, खायला घातले सकाळचा नाश्ता, पोहे द्यायचे असतात. तुम्ही मेनू मध्ये बघा त्यांच्या, तुमच्याकडे असेल कदाचित आहे ना, तो ग्रुपमध्ये असेल तुम्ही.
बघितलं मी शाळा बघितली, जाऊन आलो, गांडोळ.
हा हा म्हणजे आजचा मेनू तुम्हाला सांगतो, म्हणजे त्याला पोहे चांगले द्यायचे असतात, कच्चे कडधान्य त्या मुलाला दिले ताटामध्ये खायला.
हा तेच बोललो का तुम्ही चौकशी करा. आणि साहेब याची आहे ना आपले विजय विजय
अंडे बिंडे तर देतच नाही ना. हे काय माहिती का, सगळं
नाही नाही ते
एक
बोगस कारभार चालू आहे इथं.
तो ते बोलतोय ते बरोबर.
माहिती मागून घ्या यांच्याकडनं काय दिले आता हे काय जेवण देतात त्या सर्व
ते गांडूळवाली शाळेवर बरंच भरपूर असे प्रकार झालेले आहेत. हा पहिलाच प्रकार नाही साहेब त्याच्यावर.
मी एकदा घेऊन जाऊन आलो, शाळा बघितलं.
गोष्टी बघू आणि आपण एकदा पाहणी करू.
तिथले जे काही कर्मचारी आहेत ना ते फारच हे, हा तिसऱ्या चौथ्यांदा प्रकार झालेले आहे.
सर आपण आहे ना एक पाहणी दौरा पण करू, आम्ही पण येतो, तुम्ही चला आमच्या.
चालेल.
जर फक्त एवढा का आम्ही टाइम द्यायचा नाही, अचानक आपल्याला तिथं व्हिजिट करायला लागतील आणि त्या पद्धतीने झाला तर हे सर्व गोष्टी होतील.
अचानक अचानकच व्हिजिट करायची. अचानक.
आणि त्या तुम्ही आमच्या जोडीला हवेत, आम्ही तुम्हाला तसा पत्र
जाऊन जाऊन.
क्लॉज ठेवू नका.
हां.
सरसकट बंदी.
नाही, तसं वरले पहिलं वाक्य आहे तसं, पहिलं वाक्य लिहिलं ना तसं.
हा नाही नाही सरसकट बंदी टाका त्याच्यात. काय टाकलं बघा,
मी अजून सही नाही केली, तुम्हाला ते सांगितलं, आता तयार झाले, मी अजून सही करायची.
तर काय माहिती का, मग मेन मुद्दा कोण आहे माहिती का, जो जो दोषी आहे ना त्याच्यावर कारवाई व्हायला पाहिजे होती.
हां.
आपण आहे ना दुसऱ्या माणसावर कारवाई केली, आपण दुसऱ्या माणसावर आहे ना गुन्हा दाखल केलाय, पण जे मेन आरोपी आहेत ना त्यांच्यावर आहे ना आपण आहे ना गुन्हा दाखल नाही केला.
सरसकट बंदी करा त्याच्यात.
तसं नाही होत ना. कसं असतं, पहिल्यांदा शाळांचे जे
ते होऊ नये. संस्था चालक काय सांगेल की ह्याच्यात सगळा दोष त्या चायनीजवाल्याचा आहे,
हा.
बरोबर आहे,
बरोबर आहे. आणि हेच होणार आहे. संस्था चालक नामान बेराळे याच याच पद्धतीने राहणार आहे. मुळात संस्था चालकांवर पहिला गुन्हा दाखल व्हायला पाहिजे की यांनी या इलिगल ऍक्टिव्हिटी कशा करू दिल्या.
बरोबर.
शासनाच्या परिपत्रकात कुठे या गोष्टी नमूद आहेत का? बाहेरच्या लोकांनी यावं आणि इथे चॅरिटी करावी.
नाही नाही,
शासन इतकं कुपोषित झालं का आपलं?
गरजच नाही ना, त्यांना तो खर्च देतोय ना आपण,
मग शासनाकडे स्वतःचा एवढा स्वतःच्या निधी सगळ्या
नाही, त्यांना तुम्ही अनुदान देत असाल ना,
आपण जेवणात अनुदान दिलं जातं,
गोष्टी असतात. मग
मग त्यांना जेव्हा अनुदान आपण देतोय म्हणजे जबाबदारी त्यांची आहे ती.
ती जबाबदारी त्यांचीच आहे. जेवण देणं त्यांची जबाबदारी आहे, बाहेरून जेवण घेऊच नाही.
बाहेरून जेवण तुम आणि त्या चुका मुळात ते बोलतायत ना तर त्यांच्याच आहेत ना त्या.
मुळात
तर तुम्ही मुख्याध्यापक करण्यापेक्षा यांना पण त्या ऍक्शन मध्ये घेऊन टाका ना.
आणि तुम्हाला आताही सांगतो, हे संस्था चालक इतके निगरगट्ट आहेत ना, हे त्या चायनीजवाल्यावरच ब्लेम टाकणार आहेत.
शंभर
तेवढं नाही
म्हणून आमची अशी मागणी, आमच्या पूर्ण मनसेच्या वतीनं मागणी आहे का त्या संस्था चालकांवर सर्वप्रथम तुमच्या लेवलला त्या ऍक्शन झाल्या पाहिजे. जोपर्यंत तुम्ही तुमच्या लेवलवर त्यांच्या ऍक्शन्स करत नाही, तुमच्या त्यांच्या मान्यता रद्द करण्यासंदर्भात जोपर्यंत तुम्ही जात नाही साहेब, आणि ते गरजेचं आहे.
नाही केली. आणि ज्या दिवशी हे कळेल ना त्यांना तर याच्या पुढच्या दहा किती जण आहेत हे अजून?
साहेब, ही मोठी घटना आहे. एकशे नऊ मुलं म्हणजे छोटी घटना नाही. ईश्वर कृपेने काही नाही झालं म्हणून त्या आपण त्याच्यात आहे. एकशे नऊ मुलांची घटना घडली.
जीवाशी खेळतात ते लोक.
आणि अशा किती अनुदानित आहेत या शाळा
तेरा.
तिथल्या मुख्याध्यापकाला लगेच
नाही ना, पण
काय माहिती का,
सस्पेंड करायला लागतो.
मुख्य दुसरी महत्वाची गोष्ट हे
एकावर जर झाली ना तर हे जे तेरा अनुदानित जे करतायत क्लिअर होतील.
सगळं क्लिअर होतं, क्लिअर होतील.
आणि हे धंदा
यांच्यावर यांचा यांची
पाठीशी
टाईप जर जमत
जास्त.
घालणार जातात
असेल, माझा काय म्हणणं
हा बिझनेस आहे ना,
केलं तर मग काय करणार?
आहे, हा बिझनेस झाले.
अनुदानित वर.
सर, कालचा जो विद्यार्थ्यांना विषबाधाचा जो प्रकार घडला आणि ते विषबाधित सर्व विद्यार्थी ते हे झालं, आत्ताचा त्यांच्या विषबाधाचा प्रकार आणि त्यांची ती परिस्थिती आणि ती तीव्रता काय आता ते सांगाल का? संबंधित विद्यार्थ्यांची जी आत्ताची परिस्थिती सांगाल?
काल दुपारी चार वाजेनंतर संत गाडगेबाबा अनुदानित आश्रमशाळेमार्फत या ठिकाणी एकशे नऊ विद्यार्थ्यांना आणि विद्यार्थिनींना दाखल केलं गेलं रुग्णालयामध्ये. त्यामध्ये शेहेचाळीस विद्यार्थी आणि त्रेसष्ट विद्यार्थिनी दाखल झाल्या होत्या. त्यांच्यावरती रुग्णालयामार्फत यशस्वीपणे उपचार करण्यात आले. त्यापैकी एका बालिकेला, विद्यार्थिनीला आता रुग्णालयामध्ये दाखल असून बाकी सर्व विद्यार्थ्यांना उपचारानंतर डिस्चार्ज केलेला आहे. त्यांची तब्येत तशी सुधारणा झाल्यानंतर डिस्चार्ज करण्यात आलं.
आत्ताची परिस्थिती काय आत्ताची?
सदर विद्यार्थ्यांना पोटदुखी, थोडंसं मळमळ आणि उलटी असा त्रास होता. त्यापैकी सगळे विद्यार्थी स्टेबल झाल्यानंतर त्यांना आपण घरी पाठवलं, आश्रमशाळेत पाठवलेलं आहे. परंतु एकच विद्यार्थिनीचं थोडं पोटदुखीमुळे तिला आपण ॲडमिट करून ठेवलेलं आहे.
नेमका विषबाधाचा प्रकार कारण समजलं का आपल्याला?
काल पोलीस डिपार्टमेंट जे आहे त्यांच्याकडून आणि forensic department, food and drug यांच्यामार्फत काही सॅम्पल घेतले गेलेले आहेत. त्या सॅम्पलचा जेव्हा निष्कर्ष हाती येईल त्याच्यानंतर आपल्याला याच्याबद्दल निश्चितपणे सांगता येईल.